ठाण्यातील विश्वास गतिमंद केंद्रातील बनवलेल्या आकर्षक अशा राख्या यंदा जवानांसाठी पाठवल्या जाणार असून ही मुलं सध्या राख्या बनवण्यात व्यस्त आहेत. विश्वास चॅरिटेबल ट्रस्ट संचालित विश्वास गतिमंद मुलांसाठी केंद्र घंटाळी प्रबोधिनी संस्थेच्या सहकार्यानं सुरू करण्यात आले. या ठिकाणी 18 वर्षावरील प्रतिबंध मुलांना तसंच त्यांचे कार्यक्षमता वाढवण्यासाठी व्यवसायपूर्ण प्रशिक्षण दिलं जातं. वर्षभर विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी सुरू असतात. रक्षाबंधन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलंय. अशातच ही विशेष मुलं राख्या बनवण्यात व्यस्त आहेत. मणी, मोती, गोंडे, लेस, रिबीन, फुलं यांचा वापर करून आकर्षक अशा राख्या इथे बनवण्यात आल्या आहेत. मार्गदर्शक वीना क्षीरसागर आणि मीना डोके या मुलांना राख्या बनवण्याचं मार्गदर्शन करतायत. 700हून अधिक राख्या इथे बनवण्यात आल्या आहेत. जशा ऑर्डर येतील तशा राख्या बनवल्या जाणार आहेत. विशेष म्हणजे या राख्या प्रदर्शनात ठेवण्यात येणार आहेत. पालघर येथील उषावती शेट्टी यांनी जवानांसाठी 500 राख्यांची ऑर्डर इथे दिली आहे. त्याचबरोबर ज्ञानसाधना महाविद्यालय आणि मित्तल सोसायटी इथून देखील या राख्यांची मागणी असल्याची माहिती विश्वास गतिमंद केंद्राच्या ज्योत्स्ना प्रधान यांनी दिली.
नमस्कार, मी मीना क्षीरसागर. मी इथं स्पेशल एज्युकेटर, म्हणजे मुलांना व्होकेशनल रिहॅबिलिटेशन म्हणून मी हे करते, काम करते. यंदाच्या रक्षाबंधनानिमित्त मुलांनी राख्या बनवायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत जवळजवळ 500 राख्या सेल झाल्या आहेत आणि जवळजवळ 300 ते 400 राख्यांची ऑर्डर अशी आलेली आहे की एक आमचे हितचिंतक आहेत, ते त्या मुलांकडनं खरेदी करून सैनिकांना त्या राख्या पाठवतात. आणि अजून एक असे एक गृहस्थ गेली 10 वर्ष असं काम करतात की त्यांच्या दरवर्षी 500ची ऑर्डर असते, 500 राख्यांची ऑर्डर असते. त्या मुलांकडनं विकत घेतात आणि ते आश्रमात विविध त्या आदिवासी भागात वगैरे नेऊन, त्या शाळांमध्ये वगैरे नेऊन बांधतात. याच्यामागे त्यांचा उद्देश असा असतो की ह्या मुलांच्या पण त्यांना काम मिळावं, ह्या मुलांच्या हातांना काम मिळावं आणि त्यांना थोडंफार हातभार लावावं म्हणून असं. आणि आम्ही असा हा उपक्रम गेली 25 वर्ष हा मुलांसाठी करतोय. दरवर्षी राख्यांची मागणी वाढतच चालली आहे. दरवर्षी प्रमाणे म्हणजे 1000, 2000, ह्या वर्षी 4000चं टार्गेट आहे. मागच्या वर्षी 3500, 4000 गेल्याच होत्या. यावर्षी पण 4000 राख्या बनवणार आहोत आणि लवकरात लवकर ह्या मुलांनी बनवलेल्या राख्या घ्यायला यावे, त्यांना हातभार लावावा हीच विनंती आहे.